हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर आपल्या सायली लाईफस्टाईल चॅनलमध्ये आणि आजच्या नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये मी सायली तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत करते. तर कसे आहात तुम्ही? नक्की मस्त आणि मजेत असणार आहे आणि मी सुद्धा खूप छान आहे. सो आपल्या छानशा व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. सो चला मग आता आपल्या आजच्या छान व्हिडिओला सुरुवात करूया. ॲक्च्युली बघा, आजचा हा जो काही व्हिडिओ आहे ना, तर हा मोस्ट मोस्ट रिक्वेस्टेड आणि मोस्ट मोस्ट इम्पॉर्टंट आहे. तर तो कशासाठी, तर हे मी तुम्हाला सांगते. ॲक्च्युली बघा, याआधी ना मी पिको फॉल कसं लावायचं त्याचा व्हिडिओ टाकला, म्हणजे इन डिटेलमध्ये ना सायली फॅशन डिझायनर या चॅनलवर सुद्धा टाकलेला आहे. फॉल कसा धुवायचा, पिको कसं करायचं, फॉल प्रेस करायचा, हात शिलाई, फॉल लावताना कुठल्या गोष्टींची काळजी घ्यायची आणि त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हात शिलाई कशी करावी. तर याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. आणि मी आत्ताच म्हटलं की सायली फॅशन डिझायनर या चॅनलवर इन डिटेल व्हिडिओ आहे. त्याचबरोबर आपल्या हे जे काही चॅनल आहे सायली लाईफस्टाईल, तर या चॅनलवर सुद्धा मी खूप महत्त्वाच्या टिप्स अँड ट्रिक्स सांगितलेल्या आहेत, जेणेकरून फॉल बऱ्याचदा काय होतं की आपण धुत नाही, डायरेक्ट लावला गेला की तो ज्यावेळेस कस्टमर साडी धुतो फर्स्ट टाईम फॉल लावल्यानंतर, तर तो फॉल उलटा पडतो, बऱ्याचदा हातशिलाई निघते, गोळा होतो. सो तसं होऊ नये. त्याचबरोबर एकदम कमीत कमी टाईममध्ये परफेक्ट असं साडीला पिको फॉल कसं करावा, तर याच्या खूप महत्त्वाच्या टिप्स अँड ट्रिक्स सांगितलेल्या आहे. आणि खरं तर त्या व्हिडिओला खूप छान छान Comments आला. तुम्हा सगळ्यांना त्या महत्त्वाच्या टिप्स अँड ट्रिक्स नक्कीच कामी आलेल्या आहे आणि खूप छान असा रिस्पॉन्स दिला. सो त्याबद्दल खूप खूप thank you. जर तुम्ही कोणी नवीन असाल, आपला तो व्हिडिओ बघितला नसेल पिको फॉलचा, तर नक्की बघा. त्या टिप्स अँड ट्रिक्स आणि त्या पद्धतीने पिको फॉल परफेक्ट करताच येईल. त्याचबरोबर एका दिवसात कमीत कमी टाईममध्ये बरेचसे पिको फॉल तुम्हाला साड्यांना करता येतील, कारण बऱ्याचदा पिको फॉलला बराच टाईम लागतो. तर ह्या पद्धतीने नक्की ट्राय करून बघा, ठीक आहे. सो अशा पद्धतीने मग तो व्हिडिओ टाकलेला आहे, तर तो तुम्ही बघा. आता त्या व्हिडिओला Comments आलेले आहेत, म्हणजे त्यामध्ये तुम्हाला दिसलं की मी पिकोफॉल कुठल्या मशीनवर केलेला आहे, तर ते मशीन कुठलं आहे, सायली तू कुठलं मशीन यूज करते, त्या मशीनवर काय काय करता येतं, त्याची किंमत किती आहे, तुझ्याकडं कुठल्या कुठल्या मशीन आहे, असे बरेच सारे Comments आलेले आहे. आणि आता ते टाईप करणं तर शक्य होणार नाही आहे ना एवढं. सो म्हटलं चला मग खास तुमच्यासाठी तो व्हिडिओ बनवावा. आणि आज मी तुम्हाला सांगते की माझ्याकडे कुठली मशीन आहे, त्याचबरोबर त्या मशीनवर कुठल्या मशीनवर मी कुठलं काम करते, किती मशीन आहे, कशा पद्धतीने मॅनेज करते, कशा पद्धतीने ते यूज करते. सो हे सगळं डिटेल मी तुम्हाला आज सांगणार आहे, ठीक आहे. सो चला मग आता ॲक्च्युली आपलं हे रेग्युलरचं मशीन आहे, यावर मी ब्लाऊज स्टिच करत असते. आपले सायली फॅशन डिझायनर ह्या चॅनलवर जे काही व्हिडिओज येतात, कटिंग असो, स्टिचिंग असो, डिझाईन असो, म्हणजे back neck design, sleeves design, तर हे सगळे मी यावर स्टिच करत असते. त्यानंतर माझं पुढचं मशीन आहे ते म्हणजे हे. तर तुम्हाला मी दाखवते. ॲक्च्युली थोडासा पसारा आहे कारण की रात्रीच ना बऱ्यापैकी काम केलं होतं मी, त्यामुळे मग ते आवरायला मला टाईम मिळालेला नाही आहे. तर हे आहे माझं सिंगरचं मल्टीफंक्शनचं मशीन. तर यावर कुठलं कुठलं काम आपण करू शकतो तर हे मी तुम्हाला सांगते. ॲक्च्युली याला टेबल वगैरे काहीच लागत नाही. याला बघा हे फुटर आहे, जे आपण आता ही जी काही साधी मशीन आहे आपली बघा रेग्युलरची, तर याला ना आपण बऱ्याचदा पायाने सुद्धा चालवत असतो किंवा मी म्हटलीच मोटर जर बसवली तर मी तर इथे मोटर बसवलेलीच आहे, मला दिसत असेल बघा. ॲक्च्युली काय आहे ना, खिडकीतून खूप सारं ऊन येतं आहे, थोडं समजून घ्या. तर बघा मोटर बसवल्यानंतर खाली ना फक्त आपल्याला प्रेस करायचं असतं, जसं फुटर असतं ते तसंच ह्या मशीनला असतं. ही इलेक्ट्रिक मशीन आहे आणि ही कशी वगैरे यूज होते, याची प्राईस वगैरे मी सगळं तुम्हाला इन डिटेल सांगते. ठीक आहे, सो चला मग स्टार्ट करूयात. वन बाय वन मी तुम्हाला एक एक मशीन दाखवते. तर बघा मग ही आहे माझी रेग्युलरची मशीन, ज्यावर मी रेग्युलर ब्लाऊज कटिंग स्टिचिंग करत असते. तर बऱ्याच जणांना प्रश्न पडलेला होता की ह्या मशीनवर मी काय करते. तर बघा रेग्युलरली आपले जे काही ब्लाऊज असतात, म्हणजे साधा बिना अस्तरचा असो, कटोरी असो, काहीही असो, तर ह्या मशीनवर मी ते स्टिच करत असते. खूप सुंदर फिनिशिंग येते. आणि ही जी काही मशीन आहे तर ही फुल शटलची आहे. फुल शटलच्या मशीनची फिनिशिंग खूप छान असते. तर बघा ही विल्सन कंपनीची आहे. तर मी जसं घेतलं ना त्याला आता बरेचसे वर्ष झालेले असेल, मी म्हणते 7-8 वर्ष तर झालेच असतील, पण आत्तापर्यंत त्याला काहीच प्रॉब्लेम आलेला नाही आहे. एकदम व्यवस्थित कम्फर्टेबल ते चालतं, त्याला सर्व्हिसिंगची सुद्धा गरज नसते. आणि रेग्युलर जर ऑइलिंग केली तर कुठल्याच मशीनला शक्यतो गरज पडत नाही. तर मी रेग्युलरली ऑइलिंग करते रोज संध्याकाळी, त्यामुळे मग ही मशीन एकदम रफ अँड टफ आहे यूज करायला. स्टोन असो, कितीही जाड कपडा असो, तरी याला काहीही प्रॉब्लेम येत नाही. तर याचं बघा हे रेग्युलर फुटर आहे. ज्यावेळेस आपल्याला इथे पायपिंग रेडीमेड किंवा मोतीलेस लावायची असेल तर मी इथे सिंगल फूट हे यूज करते. तर फक्त हा स्क्रू लूज करून हे फूट काढून तिथे दुसरं फूट टाकायचं असतं. अशा पद्धतीने ही माझी पहिली मशीन आहे ज्यावर मी भरपूर सारं काम करत असते. आणि याला मी मोटर बसवलेली आहे, म्हणजे मग खाली जे काही फुटर आहे ना तर ते मला फक्त यूज करावं लागतं पायाने, म्हणजे पॅन्डलने मी काहीही काम करत नाही. त्यानंतर आता हे मशीन कितीचं आहे तर हे तर बघा मग ही जी काही मशीन आहे ना तर ही डबल शटलची आहे. तर त्यामध्ये सिंगल शटल असतं आणि फुल शटल असतं, पण फुल शटलची शक्यतो छान चालते, त्याला काहीही प्रॉब्लेम येत नाही. त्यामुळे मग मला ही जरा व्यवस्थित वाटते. तर याच्या त्या दोन्हींच्या प्राईजमध्ये ना 3-4 हजाराचा फरक असतो, कधी कधी जास्त पण असतो. आता ही जी मी जेव्हा घेतली होती तेव्हा मी ही 8,000ला मशीन घेतलेली आहे. आता याचे बरेचसे भाव पण वाढलेले आहेत, तर मला पण एवढं कितीला आता मिळेल, 9-10पर्यंत फुल शटलची मिळू शकते असा माझा अंदाज आहे. पण मग तुम्हाला आता ते दुकानामध्येच इन्क्वायरी करावी लागेल, कारण की माझं पण आता दुकानात जास्त संबंध नाही आहे घेतल्यापासून, त्यामुळे. त्यानंतर आता मी तुम्हाला दुसरी माझी मशीन दाखवते. तर बघा, ही मी म्हटलं की ही सिंगरची मशीन आहे. अजून एक माझी ही जी काही मशीन आहे ना, तर इथे ना आपली ही हे दिसते बघा तुम्हाला 1 2 3 4 5. तर हे ना आपली जी काही टीप आहे ना ती ही छोटी मोठी करता येते, त्यासाठी आपण इथे सेटिंग करतो. रेग्युलरली मी 2वर ठेवत असते, 2.5-3वर पण आपण यूज करू शकतो. आणि मी बऱ्याचदा स्टिचिंग करते आणि 5 नंबरची टीप म्हणते, म्हणजे हे 5 नंबर सेट करायचं आणि मोठी मोठी शिलाई येते. जेव्हा साध्या ब्लाऊजला आपल्याला जिथे हात शिलाई करायची असते अशा वेळेस आपण हे सेट करून टीप टाकतो, म्हणजे मोठी मोठी टीप येते आणि नंतर ती खोलल्यावर कपडा खराबसुद्धा होत नाही. ठीक आहे, तर हा फुल शटलमध्ये महत्त्वाचा पार्ट आहे की तो नक्की आपल्याला यूज होतो. आणि ही आपली मशीन, तर बघा ही मल्टीफंक्शनची आहे आणि ही मल्टीफंक्शनची जी काही मशीन आहे ना तर ही सिंगर कंपनीची आहे. सिंगर खूप फेमस ब्रँड आहे, क्वालिटी छान असते त्याची. त्याचबरोबर इथे पण बघा 1 2 3 नंबर दिलेले आहेत, तर हे आपण टीप कमी जास्त करण्यासाठी यूज करत असतो. आणि इथे जे दिलेले आहेत ना ह्या बटनवर, ते हे स्टिचेस आहेत. तर बघा त्याची अशी एक स्टिच येते, ह्या पद्धतीची येते, ह्या पद्धतीची, ह्या पद्धतीची, ही झिगझॅगवाली. तर ही झिगझॅगवाली आपण ना पिको करण्यासाठी यूज करत असतो. ही ज्यावेळेस आपल्याला पायपिंग वगैरे करायची असते, रेडीमेड पायपिंग लावून, तर अशा वेळेस आपण ही टीप यूज करतो, म्हणजे ती एका साईडला येते. आणि ही आपली रेग्युलर टीप आहे. आणि हे जे काही 3 पॉईंट दिसत आहे तुम्हाला, तर हे पॉईंट आपण यूज करत असतो ज्यावेळेस आपण ब्लाऊजला काच बटन करत असतो अशा वेळेस. तर बघा इथे फॅशन मेकर लिहिलेलं आहे आणि 8280 हे याचं नंबर आहे ब्रँडचा, म्हणजे सिंगर 8280 असं एक मशीनचंच नाव आहे ॲक्च्युली. आणि हे आहे फुटर. मी म्हटलं याला रेग्युलर फुटर असतं कारण की ही इलेक्ट्रिक मशीन आहे, ही अशी चालत नाही. आणि महत्त्वाचा पॉईंट आहे ह्या मशीनचा, तो म्हणजे याला टेबल वगैरे काहीही लागत नाही, तुम्ही इझिली कुठेही ठेवून हे यूज करू शकता मशीन, त्याला काही सेपरेट नाही. आता कसं आपलं ही जी काही मशीन आहे याला कसं मशीनचा खालचा टेबल लागतो, तसं या मशीनला असं काहीच नसतं. तुम्ही कुठेही ठेवून डायरेक्ट इथे फुटर पायाने दाबून स्टिच करू शकतात. आणि ही बघा अशी पोर्टेबल आहे, म्हणजे ही उचलून कुठेही पटकन आपण नेऊसुद्धा शकतो, हलकी पण असते, खूप जडसुद्धा नसते. आणि इथे तुम्हाला दिसेल बघा हे आहे फूट. आता यामध्ये बरेचसे फूट असतात, तर मी तुम्हाला दाखवते. आधी ना हे एक दाखवते जे आहे ते. तर बघा हे जे फुटर दिसते तुम्हाला ना, तर हे पिकोचं फुटर आहे. हे बघ इथे गोलाकार दिसते तुम्हाला ना, हे रेग्युलर नाही आहे. ठीक आहे, बाकीचे तुम्हाला दाखवते मी.
तर यातच ठेवलेले आहेत मी, काही वरतीच असतील बघा. हे बघा, तर हे रेग्युलर फूट आहे, म्हणजे जेव्हा आपल्याला रेग्युलर जशी टीप असते ना आपली, तशी जर का वापरायची असेल, म्हणजे सिम्पल ब्लाऊजसुद्धा तुम्ही ह्या मशीनवर शिवू शकतात. तर मग अशा वेळेस हे फूट लावायचं. जर तुम्हाला पिकोफॉल करायचं असेल तर हे फूट लावायचं. आणि अजून एक आहे, मी तुम्हाला दाखवते एक मिनिट, म्हणजे अजून दोन आहे. हे एक आहे, हे एक आहे, हे एक आहे आणि हे एक. आता बघा, हे 2 इंच तर तुम्हाला मी यूज सांगितलेलंच आहे की साधी आपली सिम्पल टीप, त्यानंतर पिकोफॉल. आणि ही जी आहे ना, तर ज्यावेळेस मी म्हणजे आपण बघा रेडीमेड पायपिंग, रेडीमेड मोती लेस लावतो, तर एक साईडनीच आपल्याला टीप मारायची असते. म्हणजे ज्यावेळेस आपण आपलं हे जे काही रेग्युलर मशीन आहे बघा, तर याला सिंगल फूट यूज करतो. अशा वेळेस ह्या मशीनसाठी आपल्याला हे फूट यूज करायचं असतं. त्यानंतर हे एक आहे, हे, हे आणि हे. तर हे सगळं आपल्याला ज्यावेळेस आपण काजं बटन करतो, म्हणजे काजं करण्यासाठी हे लागतं आपल्याला आणि बटन लावण्यासाठी हे दोन लागत असतं. तर अशा पद्धतीचे हे फुटर ह्या मशीनसोबतच भेटलेले आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही मशीन मल्टीफंक्शनची आहे. याचाच अर्थ ह्या मशीनवर आपण साधी शिलाई करू शकतो, पिकोफॉल करू शकतो, एवढंच नाही तर इंटरलॉक करू शकतो, बटन लावू शकतो, काजं लावू शकतो. अशा बऱ्याचशा गोष्टी होतात. त्याचबरोबर ह्या स्टिचेस दिलेल्या आहेत, तर ह्या यूज करून छान असं आपण ड्रेसवर, कुर्तीजवर, ब्लाऊजवर एम्ब्रॉयडरी वर्कसुद्धा करू शकतो. तर अशा पद्धतीची ही मल्टीफंक्शनची मशीन आहे. ह्या त्याच्या सुया वगैरे आहेत, त्याची बॉबिन वेगळी असते बघा, या पद्धतीने प्लास्टिकची असते, ट्रान्सपरंट. ठीक आहे. तर अशा पद्धतीची मग ही माझी मल्टीफंक्शनची मशीन आहे. आणि आता राहिला विषय की ही कितीला घेतली, तर ही मी 14,000ला घेतलेली आहे. यालासुद्धा 4-5 वर्ष होऊन गेलेली आहेत. तर बघा, ज्यावेळेस माझं ना शॉप होतं त्यावेळेस मी ही मल्टीफंक्शनची मशीन घेतली होती. कारण की जेव्हा मी घरूनच काम करत होते त्यावेळेस मला एवढी सफिशियंट होती, तेव्हा मी क्लासेस वगैरे पण घेत होते. पण जेव्हा मी शॉप टाकलं होतं, म्हणजे दुकान टाकलं होतं, त्यावेळेस मला ह्या मशीनची खूप गरज पडली होती. कारण की कसं ना, कस्टमर जर असेल तर त्यांना जर का ब्लाऊज स्टिच करायचं असेल तर पिकोफॉल कुठं करणार, मग ते ऑब्वियस आपल्याकडेच देतात. तर मग मला फार प्रॉब्लेम व्हायचा की पिकोफॉलसाठी मला दुसरीकडे द्यावं लागत होतं आणि दुसरीकडं म्हणजे समोरचा व्यक्ती आपल्याला टाईमवर देईलच असं नाही आहे. तर मला बऱ्याचदा ना टाईमवर माझं काम मिळत नव्हतं आणि मला साड्या टाईमवर न मिळाल्यामुळे मग कस्टमरला पण सांगावं लागत होतं की दुपारी देते, संध्याकाळी देते. सो त्यामुळे मग मी वैतागली. त्याचबरोबर ना त्यांच्याकडे साड्या टाकायला पण जा, घ्यायला पण जा, यामध्ये सुद्धा माझा बराचसा टाईम जात होता. सो त्यामुळे मग कारण की चार्जेस तर तेवढे द्यावा लागत होते. पिकोफॉलमध्ये मला मार्जिन काहीच निघत नव्हतं, पण कस्टमर एका ठिकाणी साडी, एका ठिकाणी साडीला पिकोफॉल कसं करणार, म्हणजे ब्लाऊज एका ठिकाणी आणि पिकोफॉल एका ठिकाणी, त्यांना एकाच ठिकाणी सगळ्या गोष्टी मिळाल्या की कस्टमर आपल्याकडे येतात, एकाच कामासाठी त्यांना दोन दोन ठिकाणी जावं लागलं तर मग त्यांना असं वाटतं की चला यांच्याकडे पिकोफॉल नाही आहे तर दुसरीकडे ब्लाऊज टाकावं असं. सो त्यामुळे मला पिकोफॉलसाठी साड्या ह्या घ्यावाच लागत होत्या आणि त्या मी बाहेर टाकत होती. तर मी म्हटल्याप्रमाणे मला त्यात मार्जिन काहीच नव्हतं, पण माझा टाईम खूप जात होता. सो त्यामुळे मग मी हे मशीन घेतलं होतं की मला असं वाटलं हे मशीन जर राहिलं तर मी घरीसुद्धा शॉप बंद केल्यानंतर संध्याकाळी किंवा सकाळी सकाळी पिकोफॉल करू शकेल आणि मग जो येण्या जाण्याचा टाईम आहे ना साड्या टाकण्यासाठी तर तो माझा वाचेल असं मला वाटलं. त्यामुळे मग मी हे मल्टीफंक्शनचं मशीन घेतली. त्याचबरोबर कस्टमरला म्हणजे ब्लाऊजला ना इंटरलॉक पण करावं लागत होतं, त्यासाठी सुद्धा मला बाहेरच जावं लागत होतं. आणि मग मल्टीफंक्शनची मशीन घेतली जेणेकरून ती मला इझिली उचलून कुठेही नेता पण येईल, याच्यावर माझं हे पण होईल, मी म्हटलं पिकोफॉल पण होईल आणि जे आपण इंटरलॉक करत असतो ब्लाऊज स्टिचिंग झाल्यानंतर ते पण होईल. म्हणजे जेव्हा धागे वगैरे निघतात अशा वेळेस आपल्याला ब्लाऊजला इंटरलॉक करावं लागतं. तर मग हे काम माझं जरा सोपं झालं. त्याचबरोबर काही काही कस्टमर असे येत होते की त्यांच्याकडे म्हणजे त्यांच्या ब्लाऊजला हुक नको होते, त्यांना बटन काचे करावे लागत होते. मग अशा वेळेसुद्धा मला बाहेरच जावं लागत होतं आणि इथे ह्या मशीनवर काचे बटनसुद्धा करता येतात. सो मग ओव्हरऑल विचार करून मला हे मशीन खूप परफेक्ट वाटलं की जेणेकरून माझं पिकोफॉल होईल, साधी शिलाईसुद्धा होईल. म्हणजे एक मशीन मी दुकानात ठेवलं होतं, हे मशीन मी घरी ठेवलं, म्हणजे इमर्जन्सी थोडंसं मी ब्लाऊज घरीसुद्धा स्टिच करू शकत होती, पिकोफॉलसुद्धा करू शकत होती, काचं बटन इंटरलॉक हे सगळं कामं माझे ह्या मशीनने होत होते. खास या सगळ्यांचा विचार करून ही मशीन घेतली होती. तुमचं पण जर का हे असेल म्हणजे शॉप वगैरे असेल किंवा तुम्ही घरून जरी काम करत असाल तरीसुद्धा तुम्ही हे मशीन घेऊ शकतात. मल्टीफंक्शनचं खूप युजफुल आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एकाच मशीनमध्ये बरेचसे कामं होतात, म्हणूनच त्या मशीनला मल्टीफंक्शनची मशीन म्हणतात. आणि तुम्हाला ठेवायलासुद्धा त्याला जागा लागत नाही. ॲक्च्युली आता तरी मी इथे टेबलवर ठेवलेलं आहे. तर मी आधी रेंटच्या घरात राहत होती तेव्हा तर मी बॉक्समध्येच ठेवलेलं होतं, जेव्हा लागत होतं तेव्हाच काढत होती. सो त्यामुळे मग ही मशीनसुद्धा युजफुल आहे आणि ती मी 14,000ला घेतलेली आहे. तर अशा पद्धतीने ही दोन मशीन आहे माझे आणि हे दोन्ही खूप युजफुल आहे. मला कामामध्ये ह्या दोन्ही मशीन म्हणजे यूज होतातच रोजच. तर तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने ह्या दोन मशीन घेऊन भरपूर सारं तुमचं काम नक्कीच करू शकतात खूप छान. आणि खरं तर ती इलेक्ट्रिक जी काही मल्टीफंक्शनची मशीन आहे ना ती खूप स्मूथ चालते, त्याची फिनिशिंगसुद्धा खूप छान येते. आणि तसं बघायला गेलं तर पिकोफॉलची जी मशीन असते ना त्यावर सुद्धा पिकोची शिलाई एवढी फाईन, एवढी फिनिशिंग सहित येणार नाही, जे म्हणजे खूप काही पटीने ह्या मशीनवर पिकोची टीप एकदम प्रॉपर फिनिशिंग सहित येते. सो असं मशीन तुम्हीसुद्धा नक्कीच घेऊ शकता. ठीक आहे. सो बघा मग तुम्हाला तुमच्या प्रश्नाचे उत्तर नक्कीच मिळालेले असेल की माझ्याकडे कुठल्या कुठल्या मशीन आहे, मी काय काय यूज करते, त्याचा काय यूज आहे, कुठल्या गोष्टीसाठी कुठली मशीन यूज करते, त्याची प्राईस काय आहे. सो तुमच्या आग्रहाखातर मी म्हणजे आजचा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केलेला आहे आणि आज महत्त्वाचं खूप अशा काही इन्फॉर्मेशन, माहिती मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. I hope so ही माहिती नक्कीच तुमच्या कामी येईल. ठीक आहे. सो चला मग आता आपण आपला आजचा व्हिडिओ इथेच थांबूयात आणि तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि असेच नवनवीन छानसे व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या सायली लाईफस्टाईल या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ठीक आहे. सो चला मग भेटूया पुन्हा नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, काळजी घ्या आणि आपला आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघितल्याबद्दल thank you so much. Bye bye.